नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. 25 वर्षानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाने सांगलीतील 1301 बेघर कुटुंबियांना घरे देण्याबाबत महत्त्वपूर्ण निकाल जाहीर. कॉम्रेड शंकर पुजारी.
1994 मध्ये पूर्वीचे नगरपालिकेकडे अर्जदारांच्या कागदपत्रांसह 8500 नागरिकांनी जागा मागणीसाठी अर्ज केले. त्यातील सर्व अर्जाची छाननी होऊन फक्त 1301 अर्ज मंजूर करण्यात आले. त्यांची यादी महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर 12 मार्च 1998 रोजी सांगली महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर लावण्यात आली. सांगली महानगरपालिकेचे पहिले आयुक्त डॉक्टर नितीन करीर हे होते. त्यांनीच यादी लावून त्याबाबत नागरिकांच्याकडून हरकती व सूचना मागण्यात आल्या, परंतु या 1301 बेघर कुटुंबियाच्या यादीला कोणीही हरकत घेतली नाही, त्यामुळे ही यादी मंजूर झाली. परंतु सन 2000 साली महानगरपालिकेने यातील फक्त 208 लोकांना घरासाठी जागा देण्याचा ठराव केला. त्यांचीही अंमलबजावणी अद्याप केलेली नाहीये. सदर कोर्टाच्या आदेशाचे पालन न केल्यास महानगरपालिकेवर कारवाई होणार.
मुंबई हायकोर्टमध्ये 27 फेब्रुवारी 2018 रोजी न्यायमूर्ती श्री ओक आणि न्यायमूर्ती श्री छागला यांनी बेघरांच्या सांगलीतल्या बाबत अंतिम निकाल दिला. निकालानुसार ज्यांनी घर मागणीसाठी सांगली महानगरपालिकेकडे, पूर्वीच्या नगरपालिकेकडे अर्ज केलेले आहेत, त्या सर्व अर्जांच्या बाबतीमध्ये घर मागणीचे अर्ज, जागा मागणीचे अर्ज, त्यांचा सगळा अहवाल आणि त्याच्याबद्दलचा निर्णय महानगरपालिकेने एक महिन्याच्या आत हायकोर्टकडे सबमिट करायचा आहे. ऑर्डरमध्ये असं नमूद केलेलं आहे की ही जी ऑर्डर आहे त्याची ऑर्डर अपलोडेड कॉम्प्युटरवर झाल्यानंतर त्यापासून एक महिना आहे. तर ही ऑर्डर अपलोडेड जी झालेली आहे ती 16 मार्चला झालेली आहे. त्यामुळे 16 एप्रिलच्या अगोदर त्यांना याबद्दलचा निर्णय करावायचा आहे. आणि तो निर्णय करताना जे पिटिशनर्स आहेत सांगली जिल्हा निवारा संघ, त्यांच्या प्रतिनिधीबरोबर महापालिकेने आयुक्तांनी चर्चा करायची आहे आणि त्यांचे म्हणणे लक्षात घेऊन हा निर्णय करावायचा आहे. मूळ जो आम्ही हायकोर्टमध्ये सांगली जिल्हा निवारा संघाच्या वतीने जे रिट पिटिशन दाखल केलं होतं त्याचा आशय असा आहे की अर्बन लँड सिलिंग ऍक्ट कायदा सांगलीला लागू झाल्यानंतर सांगलीमध्ये जी अतिरिक्त जमीन होती ती 1977 सालच्या टाउन प्लॅनिंग आराखड्यामध्ये त्यातील 100 एकर जागा ही बेघर आणि विस्थापितासाठी आरक्षित करण्यात आली. परंतु ती पहिल्यापासून सुरुवातीपासून गरीब लोकांना बेघरांना ती जमीन देण्याच्या ऐवजी ती जागा हडप करण्याचेच कारस्थानं या सत्ताधाऱ्याने आजपर्यंत केलेली आहेत. आणि त्याच्यामुळे 1994 साली आम्ही मागणी केली की सांगलीतले जे स्वतःची जमीन ज्यांची नाही त्यांना तुम्ही द्या, असे अर्ज केले. 8,500 अर्जापैकी 1300 अर्ज त्यांनी छाननीमध्ये शिल्लक ठेवले. त्यांची यादी डॉक्टर नितीन करीर जे पहिले आयुक्त होते त्यांनी लावली आणि त्यांना सुद्धा महापालिकेने जागा दिली नाही. 2002 साली त्यांनी ठराव केला की यातल्या आम्ही 208 लोकांना फक्त जमीन देणार आहोत. त्या 208 लोकांना सुद्धा दिली नाही आणि या 1300 लोकांना मिळण्यासाठी आम्ही 2004 साली एक मुंबई हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दाखल केलं होतं. त्यावेळेलाही हायकोर्टने ऑर्डर केलेली होती, त्याची त्यांनी अंमलबजावणी न केल्यामुळे शेवटी आम्ही 2015 साली कोर्टामध्ये केस घातल्यानंतर आता हा अंतिम निकाल झालेला आहे. या निकालाचं आम्ही स्वागत करीत आहोत आणि ह्या निकाल समजावून सांगण्यासाठी 30 तारखेला दुपारी 11 वाजता या ठिकाणी निवारे भवनमध्ये या सर्व 1300 कुटुंबियांचा नागरिकांचा आम्ही मेळावा आयोजित केलेला आहे. सन्माननीय या विषयातले तज्ज्ञ त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत.